तयार होतो. नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवूया घरच्या घरी एक स्वीट मार्टमधून आपण जी मिठाई आणतो ती आपण घरच्या घरी बनवायचे. कलाकंद एकदम मस्त रसरशीत दाणेदार बनलेला आहे. आपण जसं बाजारातून आणतो सेम तशीच बनवलेली आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता एकदम मस्त अशी तोंडात टाकली की लगेच विरेल. वा, किती दाणेदार मस्त मऊसूद आणि तोंडात टाकली की लगेच विरेल अशी बनलेली आहे. नमस्कार, आज आपण बनवतोय रक्षाबंधन स्पेशल कलाकंद बनवायचा आहे. घरच्या घरी स्वीट होममध्ये मिळतो तसा एकदम सोप्या पद्धतीने. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी हे full fat full cream full fat full cream दूध घेतलेलं आहे एक लिटर. त्याला आपल्याला कढईमध्ये तापण्यासाठी ठेवायचे. तर ह्या दुधाला आपल्याला आटवून घ्यायचे. तर हे दूध आटवून घ्यायचे आपल्याला घट्ट होईपर्यंत असंच हलवायचे. तो वापरल्यामुळे एकदम मस्त दाणेदार होतो. अर्ध झालेलं आहे दूध. तर वीस मिनिट लागले याला लो फ्लेमवरती. मस्त घट्टसर झालेलं आहे. आता आपल्याला कलाकंदला असं दाणेदार असतो कलाकंद, तर आपण दूध नासून बनवतात, तर आपण वेगळ्या पद्धतीने बनवतोय. तर हे सायट्रिक ॲसिड घेतलं आहे, हे एकदम थोडंसं हे टाकायचं, जास्त नाही घालायचं, नाहीतर मग आंबटपणा ये येईल त्याने. लिंबू घातलं तरी चालेल, ह्याच्यामुळे दाणेदार होईल. ह्याला हलवत राहायचे. दूध आटवत असताना हे कडेला चिटकू द्यायचं नाही आपल्याला, साई बनवू नाही द्यायची त्याची, सारखं हलवत राहायचं आहे. आता बघू शकता मस्त दाणेदार बनलेलं आहे. आता त्यामध्ये आता घालायची साखर. तर हे चार चमचे साखर घातली, आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी कमीच घातलेली साखर. कलाकंद जास्त गोड नाही छान चांगले लागत. मस्त दाणेदार बनलेलं आहे. दूध फाडून घ्यायची गरज नाही, अगोदर नासवून नाही घेतलं, जास्त कुटाण्याची काही गरज नाही. आणि फक्त दूध आणि साखर ह्या दोन वस्तूमध्येच तयार झालेलं आहे आपल्या रक्षाबंधनसाठी. आपण बाजारातून मिठाई आणण्याची गरज नाही. भेसळ काही होत असेल तर, शंका असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. एकदम मस्त कलाकंद बनलेले. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर आता ह्या स्टेजला आपल्याला घालायची वेलची पूड. बघू शकता एकदम मस्त झालेले, हो जबरदस्त दिसतो. तर कलाकंद सर्वांनाच आवडते, त्यामुळे कमी को गोड बनवायचं म्हणजे एकदम आवडीने खातात. मस्त झाले. ह्याला तुपाची गरज नाही, मा खाव्याची गरज नाही. हे मस्त झालेलं आहे आपलं एक लिटर दुधामध्ये मस्त. आता गॅस करायचा आहे बंद आणि काढून घ्यायचे. आता मस्त कलाकंद तयार झालाय. वा. तर हा ट्रे तयार करून घेतलाय, खाली बटर पेपर टाकलेला आहे. मस्त असा दाणेदार रसरशीत तयार झालेला आहे. ह्याला सेट होण्यासाठी आता ठेवून द्यायचं. त्यावरती घालायचे आता पिस्त्याचे काप.
तर याला एक दोन तासासाठी असेच ठेवायचे. जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. मस्त दिसते, बघू शकता. बघू शकता काय जबरदस्त झालाय. वा, काय दिसतोय सुरेख.
त्याला रिमूव्ह करा, फक्त टेम्पो नंबर टाका. सेव्ह करा.
त्याला कट करून घ्यायचंय.
हा, सेव्ह पासवर्ड पण घ्या वाटलं तर, जो तुम्हाला त्यांना द्यायला होता तो तसा पासवर्ड. हॅलो.
ह्याला वरून चांदीचं वर्क लावलं तरी चालेल.
नाही नाही, मेल I डीच्या जागी युजर नेम करावं लागेल. युजर नेम तिथं इम्प्लो नंबर टाका मेल I डीच्या जागी.
हा हा,
नाही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. नाही नाही, समजा तो एस नाहीच आहे ना, मेल I D आपण इकडे रिमूव्ह करतो ना, तिकडे प्रोफाईलमधून रिमूव्ह नाही होत.
मस्त
फक्त आपण लॉग इनसाठी रिमूव्ह करतो, त्याच्या जागी फक्त इम्प्लो नंबर टाका. मेल I D राहतो सोबत, नॅशनल फोल्डर राहतो.
बघू शकता. हा हा, काय रसरशीत मस्त दाणेदार बनलेला आहे. आपण बाजारातून जसा आणतो तसाच बनलेला आहे. एकदम घरी मस्त झटपट बनलेला आहे. अर्ध्या तासामध्ये तयार होतो.
लॉग इनसाठी रिमूव्ह करतो, त्याच्या जागी फक्त इम्प्लो नंबर टाका. मेल I D राहतो सोबत, नॅशनल फोल्डर राहतो.
बघू शकता. हा हा, काय रसरशीत मस्त दाणेदार बनलेला आहे. आपण बाजारातून जसा आणतो तसाच बनलेला आहे. एकदम घरी मस्त झटपट बनलेला आहे. अर्ध्या तासामध्ये तयार होतो.